अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार सर्व स्वामी भक्तांना, सर्व उपस्थित असलेल्या स्वामी भक्तांना माझा सादर स्वामी प्रणाम. आजचे निरूपण आहे की आपण जन्म घेतो आणि हे जन्म जे आहेत हे प्रत्येक वेळी आपल्याला येत जातात. आपल्याला हे जे जन्म आहेत या जन्मच्या फेऱ्यातून आपण कसे मुक्त होऊ शकतो. आपले एक दादा आहेत, त्यांनी हा प्रश्न विचारला होता की पुढील जन्मात आपण आत्ता केलेलं कर्म पुढील जन्मात आपल्याला परत फेडावं लागेल, मग परत जन्म घ्यावा लागेल, परत कर्म करून आपल्याला जन्म घ्यावा लागतो. ह्याच्यातून ही शृंखला, ही साखळी कशी ब्रेक करायची, कशा पद्धतीने आपण या जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त व्हायचं. विषय खूप सुंदर आहेत. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम यह संसारे बहुदुस्तारे कृपाया पाहे पाही मुरारी. म्हणजे याचा अर्थ असा आहे की पुनरपि जननम पुनरपि मरणम, प्रत्येक वेळी आपण जन्म घेतो आणि प्रत्येक वेळी आपण मरतो, पुन्हा आईच्या पोटामध्ये आपण शयन करतो. हे संसारात ही शृंखला जी आहे सतत चालू असते. मग पुनरपि जननम पुनरपि मरणम ही शृंखला जर आपल्याला ब्रेक करायची असेल तर कसं होणार? बरं, पहिला मुद्दा असा येतो की आपण जन्म कसे घेतो. 84 लाख योनी आपण मानली गेलेली आहेत. त्या 84 लाख योनीमध्ये हा जीव फिरतो. जीव फिरतो म्हणजे काय? हे शरीर पुन्हा पुन्हा आपण धारण करतो का? आज आपण ज्या शरीराने एकत्र बसलेलो आहोत, आपापल्या घरी बसलेलो आहोत, आपण एकमेकांच्या परिवारामध्ये बसलेलो असतो, मित्रांमध्ये बसलेलो असतो, हे शरीर म्हणजे पुनर्जन्म घेतो का? हे शरीराचा जन्म होतो का? मग जन्म होतो तरी का आणि कसा?
आणि हाच प्रश्न त्यांनी विचारला होता की ही शृंखला आपल्याला ब्रेक कशी करता येईल, आपल्याला मुक्ती कशी मिळू शकेल. तर प्रथम एक गोष्ट आपल्या लक्षात घेतली पाहिजे की आपला धर्म हा जो आहे हा विज्ञाननिष्ठ धर्म आहे आणि विज्ञाननिष्ठ धर्म असल्यामुळे त्याला सायंटिफिक कारणं आहेत. शरीर म्हणजे काय, तर आपण धारण केलेलं एक वस्त्र आहे. आपण म्हणजे कोणी? आत्म्याने. आत्मा काय करतो, एका शरीरामध्ये प्रवेश करतो आणि ते शरीर त्याचं तो कार्य करत असतो त्या शरीराच्या माध्यमातून. ज्याप्रमाणे आपण वेगवेगळ्या आकाराचे वेगवेगळ्या रंगाचे कपडे आपण परिधान करतो, दुसऱ्या दिवशी ते धुवायला टाकतो, धुवून वाळत टाकतो, परत इस्त्री करतो, परत आपण वापरतो. त्या कपड्यांना काही स्वतंत्र असं अस्तित्व आहे का? ते सजीव आहेत का? नाही आहे. पण ते आपण धारण केल्यानंतर त्यांना एक अस्तित्व प्राप्त होतं. तसंच शरीरातसुद्धा जे आहे या शरीरात स्वतःचं अस्तित्व नाही जोपर्यंत त्यामध्ये प्राण आहेत. तर प्राण म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय? तर प्राण जो आहे म्हणजे एनर्जी. तुम्ही बघितलं असेल की एखादा व्यक्ती मृत्यू पावतो म्हणजे काय होतं की त्याचं शरीर थंड पडतं आणि शरीरातली ऊर्जा निघून गेली की शरीरातल्या सर्व प्रक्रिया बंद पडतात, रक्त गोठायला लागतं, शरीरातलं मांस सडायला लागतं, विघटन व्हायला लागतं. अजून तुम्हाला एक गंमत सांगतो की एखादा मनुष्य पाण्यामध्ये बुडाला तर जिवंत असेल तोपर्यंत पाण्यात बुडून जातो आणि मेल्यानंतर त्याचं प्रेत जे आहे हे पाण्यावर तरंगतं. मग तो बुडाला कशामुळे? तेच शरीर जर पाण्यावर तरंगतं तर बुडाला कसा? असं काय घडलं? तो जेव्हा सजीव असतो तोपर्यंत त्याच्यामध्ये ऊर्जा असते आणि ऊर्जेला असल्यामुळे तो पाण्यात बुडतो आणि ऊर्जा पाण्यात गेल्यानंतर नष्ट होते, निघून जाते आणि तो शरीर वरती येतो. म्हणजे शरीराला अस्तित्व शून्य आहे. 1-2 दिवस माणसाचं प्रेत घरात ठेवलं की वास यायला लागतं, ते सडायला लागतं, कुजायला लागतं. आपण जिवंत आहोत तोपर्यंत आपण कुजत नाही, सडत नाही, वास येत नाही. शरीरातली ऊर्जा निघून गेल्यानंतर त्या शरीराला वास येणं, कुजणं, सडणं, गळणं हे कसं काय सुरू होऊन जातं? म्हणजे याचा अर्थ आहे की या शरीराला चालवणारी मुख्य गोष्ट जी आहे ती ऊर्जा आहे. आणि न्यूटनचा नियम असा आहे, न्यूटनचा नियम असा, ऊर्जा अक्षयतेचा नियम आहे की तो म्हणतो विश्वातली एकूण ऊर्जा कधीही नष्ट होत नाही, एका ऊर्जेचं रूपांतर दुसऱ्या ऊर्जेत होत असतं. म्हणजे एखाद्या बॅटरीमध्ये सेल टाकले की ती प्रकाशमान होते किंवा लाईट फेकते, प्रकाश बाहेर टाकते, बॅटरी काढून घेतली की ती बंद पडते. तसं शरीरामध्ये जी ऊर्जा आहे, आत्मा आहे, हा अविनाशी घटक आहे आणि हा अविनाशी घटक शरीरातून निघून जातो आणि पुन्हा तो कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये, कुठल्या ना कुठल्या आईच्या गर्भामध्ये पुन्हा हा जन्म घेतो. मग तो अंड्याच्या स्वरूपात असो किंवा कशाही स्वरूपात असो, तो जन्म पुन्हा आईच्या गर्भातच घेतो. म्हणून पुनरपी जननम पुनरपी मरणम म्हटलेलं आहे. पुनरपी जठरे शयनम म्हणजे आईच्या पोटात आपण पुन्हा धारण होतो. मग ती ऊर्जा जी आहे ती ऊर्जा स्वरूपामध्ये आपण मुक्त झालेलो असतो आणि ती मुक्त झालेली ऊर्जा कुठल्या ना कुठल्या योनीमध्ये प्रवेश करते. मग ते वृक्ष असेल, वेली असतील, मनुष्य असेल, प्राणी असेल, कीटक असेल किंवा पक्षी असेल, कुठल्याही स्वरूपात ते जन्म घेतला जातो. आणि हा जन्म मग आपल्याला का येतोय, पुन्हा पुन्हा जन्म का घ्यावा लागतो? तर त्या पाठीमागे कर्माचा सिद्धांत हा फार महत्त्वाचा भाग आहे. कर्माचा सिद्धांत म्हणजे काय, की आपण जे कर्म करतो ते कर्म जे आहे त्याला पुन्हा काय होतं, त्याचं फळ मिळत असतं. कर्माचा सिद्धांत काय, की आपण जे कर्म करतो ते कर्म केल्यानंतर नवीन कुठलं तरी फळ निर्माण होत असतं. तुम्ही घरामध्ये स्वयंपाक करतात, जेवण तयार होतं. शेतीमध्ये बियाणं लावतात, पीक तयार होतं. आपण नित्यनेमाने कुठलं तरी कर्म करतच असतो, मग ते शारीरिक असो किंवा मानसिक असो. मानसिक कर्मसुद्धा आपण करत असतो पुष्कळ वेळा. तुम्ही जरी इथे निरूपणाला बसलेला असलात तरी मी सांगतो, तुमचं मन आता कुठंतरी वेगळं कर्म करत आहे, म्हणजे विचार करत आहे किंवा अजून मिस्टर आले नाही आहेत, अजून मुलगा आलेला नाही आहे, आता जेवणाची वेळ झालेली आहे, घरात पाहुणे येणार आहेत, मी निरूपण ऐकते, आई काय करत असेल, वडील काय करत असेल, भाऊ काय करत असेल, भाऊजाई काय करत असेल, दीर काय करत असेल, जेठाणी काय करत असेल, असे अनंत विचार आपल्या डोक्यात चालू असतात. तुम्ही शरीराने इथे जरी असलात तरी आता मनाने कुठेतरी आहात आणि त्यावेळी तुम्ही मनाने काही ना काही कर्म करत असतात. आणि हे कर्म जे आपण करत असतो ना, ते कर्म नवीन गोष्टीचं निर्माण करत असतं, फळ निर्माण करत असतं. म्हणजे कसं की तुम्ही एखाद्या गोष्टीची चिंतन केलं तर ती गोष्टी चिंतन करतात त्यावेळी तुम्ही एनर्जीचा वापर करता, ऊर्जेचा वापर करतात. मग एक कार्य केलं आणि कार्य केलेलं आहे त्या प्रत्येक कार्याला कुठला ना कुठला तरी फळ मिळत असतं. तुम्ही खूप चिंता केली, त्याचं फळ काय मिळणार आहे? तुमचं शरीर खराब होणार आहे. तुम्ही खूप डिप्रेशनमध्ये आहात, तुमचं शरीर खराब होणार, तुम्हाला BP येणार, डायबिटीस होणार, हातपायाला मुंग्या येणार, संधिवात होणार, वेगवेगळे आजार आपल्याला तयार होत जातात. आपण जे विचार करतो हे कर्म करत असतो आणि त्या कर्माचं फळ आपल्या शरीरावर होत असतं, आजूबाजूच्या वातावरणात होत असतं. मी एखाद्या माणसाचा राग राग करतोय मनामध्ये आणि ती व्यक्ती अचानक समोर येते तर माझा रागाचा उद्रेक होतो आणि मी तिथे वादविवाद होतात, भांडणं होतात. म्हणजे आपण कर्म जे आहे, प्रथम कर्म आपण मनाच्या स्तरावर करत असतो आणि मग प्रत्यक्षात ते कर्माला उतरवत असतो. मग आपण जे कर्म करत आहोत, कर्माची तीन पद्धती आहेत. एक सकर्म आहे, एक निकर्म आहे आणि एक अकर्म आहे. सकर्म म्हणजे काय? आपण चांगलं काम करणं, एखाद्या चांगलं बोलणं, एखाद्याचं चांगलं वागणं, एखाद्याची सेवा करणं, नोकरी करणं किंवा आपण पीक लावणं, शेती करणं, दूध म्हशीचं दूध काढणं, हे सर्व चांगली कामं आहेत, जेणेकरून कोणाचंही नुकसान होणार नाही असं कार्य जे केलं जातं ते सकर्म. दुसरं कर्म जे येतं ते वाईट. आपण दुसऱ्याचं वाईट चिंतन, एकाबद्दल वाईट बोलणं, निंदा करणं, टोमणे मारणं, चहाडी करणं, एखाद्याचं नुकसान होईल असं काम करणं, हे कर्मसुद्धा एक कर्म आहे. आणि तिसरं कर्म आहे अकर्मक जे आहे, म्हणजे काहीही न करणं, हे सुद्धा कर्मच आहे. तुम्ही घरात काहीही न करता बसून राहिला तर तुमच्या शरीरामध्ये व्याधी तयार होते. तुम्ही काहीही न करता घरामध्ये बसून राहिला तर घरातले लोक तुम्हाला ओरडायला लागतात. तुम्ही काही न करता घरात बसून राहिला तुमची मानसिक स्थिती खराब होऊन जाते, तुमची आर्थिक परिस्थिती खराब होऊन जाते. म्हणजे कर्म हे तीन पद्धतीने आपण करतो, तीन पद्धतीचे कर्म आहेत आणि चौथं कर्म आहे आपलं मानसिक कर्म. मग हे कर्म आपण जे करतो, ह्या कर्माचं फळ आपल्याला प्रत्येक वेळी मिळत असतं. आता पुष्कळ जण आपल्याला म्हणतात की दादा आमच्या घरात हा प्रॉब्लेम आहे, दादा आमच्या घरात तो प्रॉब्लेम आहे, दादा हे आजारपण आहे. ह्याला कारणीभूत कोण आहे? ह्याला कारणीभूत आपलं कर्म आहेत. आपण काय करतो, आपण विचारच करत नाही. आपण बोट जेव्हा दाखवतो तर समोरच्याकडे एक बोट दाखवत असतो, त्यावेळी चार बोटं आपल्याकडे असतात. टाळी कधी एका हाताने वाजत नाही. आपण जेव्हा कर्म काहीतरी करत असतो, चुकीचं कर्म असतो, त्याचं फळ म्हणून आपल्याला त्याचं रिटर्न मिळत असतात. मी तुमच्याशी वाईट बोललो की तुम्ही माझ्याशी वाईट बोलाल, मी तुमचा द्वेष द्वेष केला की तुम्ही माझा द्वेष द्वेष कराल. आता तुम्ही म्हणा आम्ही काहीही न बोलता सुद्धा आमच्याकडे वादविवाद होतात. त्या एक छानशी गोष्ट मी तुम्हाला आता सांगतो. न बोलता सुद्धा कर्म कसे होतात ही गोष्ट तुम्हाला लक्षात आणून देईल. एक राजा असतो आणि त्याला असं वाटतं की आपण आपल्या नगराचा फेरफटका मारावा, जनतेची खयाली खुशाली बघावी, म्हणून तो हत्तीवरती आपल्या प्रधानाला घेतो, अंबारीत बसतो आणि शहराचा फेरफटका मारायला निघतो. असा फेरफटका मारत मारत ते एका गावाच्या, त्यांच्याच गावाच्या वेशीजवळ येतात. तिथे एक मोठी चंदनाची वखार असते आणि त्या वखारामध्ये चंदनाची लाकडं लावलेली असतात आणि तो शेठ बसलेला असतो, गिराईक कोणीच नसतो. तो असा स्वतःच्या विचारात बसलेला असतो. राजा दिसतो, उठतो, राजाला बघतो, प्रणाम करतो आणि परत राजाकडे बघून बघतच बसतो. थोडा पुढे गेल्यानंतर राजा पुढे निघून जातो. मग राजा अचानक राजा प्रधानाला म्हणतो, अरे त्या चंदनाचा व्यापारी जो होता ना, त्याला उद्या सकाळी तू फाशीवर दे, सुळावर चढव. प्रधाना प्रश्न पडतो, अरे राजाने असं काय हुकूम सोडलाय की त्याला उद्या सुळावर चढव, फाशीला दे.